निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा गेल्या 25 दिवसापासून सुरू आहे. येत्या 2 दिवसामध्ये हा सोहळा पंढरपुरामध्ये दाखल होईल. गेल्या 20-25 दिवसापासून सातत्याने आरोग्य सेवा देणारे या ठिकाणी जे वारकरी, हे वारकरी थकल्यानंतर यांचे पाय दुखतात, कंबर दुखतात, हातपाय दुखतात, या हातपायांची मॉलिश करून देणारे हे सर्व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही या ठिकाणी सर्व गोष्टी करतायत, वारकऱ्यांची सेवा करतायत, काय आनंद मिळतो?
खरं तर रामकृष्ण हरी. सेवा तर आईवडिलांचीच पुण्य म्हणायला लागेल. आम्ही एवढ्या कमी वयात इकडं सेवा करू राहिलो आहे आणि खूप आनंद वाटतो. आम्ही आता पंढरपूर फाट्यावर आहे, वारकरी येत आहे तिकडनं, आम्ही इकडनं स्प्रे मारायचं काम करू राहिलो आहे. खूप आनंद वाटू राहिला आहे.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, इतक्या कमी वयात गेल्या 4-5 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने बघतोय, काय तुमच्या भावना आहेत?
हा आनंदच खूप वेगळा आहे. इथं सर्व प्रकारचे लोक भेटतात. खूप सारे अनुभव, म्हणजे आपल्याला जे अनुभव वर्षभरात मिळणार नाही ते अनुभव इथं महिन्यामध्ये मिळतात आणि पांडुरंगाच्या कृपेने खूप खूप छान आहे.
डॉक्टर साहेब, आपण काय सांगाल, आपण देखील सेवेमध्ये सहभागी आहात.
आता हे शेवटचं आमचं हे चालू आहे सत्र आणि याच्यामध्ये वारकऱ्यांची सेवेचं आमचं हे तिसरं वर्ष आहे. आम्ही सतत म्हणजे दरवर्षी आम्ही सगळ्या प्रकारची मॉलिशपासून मेडिकल त्यांना आमच्या जे हे आहेत आमदार साहेब जे आहेत ते त्यांच्या थ्रू आम्ही सगळे मेडिसिन वारकऱ्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये हे करतो आणि त्यांची सेवेची आम्हाला खूप म्हणजे आतापर्यंत पांडुरंगांच्या दर्शनाला आता हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि खूप चांगली म्हणजे आमच्याकडनं शक्य जेवढं झालं, आमची जी टीम आहे नायकवाडे सरांची जे त्यांच्या माध्यमातून आम्ही हे पूर्ण आमचं ते म्हणजे पूर्ण हॉस्पिटल आम्ही हे करतो चालू.
नक्कीच हे तरुण आहेत, वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणारे हे तरुण आहेत. या तरुणांनी आपल्याला सांगितलं की नक्कीच आमच्या आईवडिलांची काहीतरी पुण्याई असेल म्हणूनच या ठिकाणी आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळते. त्यांच्या असून मी पांडुरंगाला परमेश्वराला विनंती करेल किंवा प्रार्थना करेल की त्यांच्या हातून अशीच आरोग्य सेवा कंटिन्यू अशीच घडत राहो. धन्यवाद. वारकरी खासदार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून गेल्या 20-25 दिवसांपासून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये रुग्णांची सेवा सुरू आहे. या सर्व सेवेबद्दल बोलण्यासाठी माजी पालखी सोहळा प्रमुख पुंडलिक नाना थेटे आहेत. नाना, काय सांगाल, खासदार वाजे या ठिकाणी गेल्या 3 वर्षांपासून सातत्याने वारकऱ्यांची सेवा करतायत, त्यांच्या सेवेबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी अगदी मनोभावे सेवा केलेली आहे असे आमचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मदतीच्या माध्यमातून त्यांचा या ठिकाणी फिरता दवाखाना आहे आणि लोकनेते शंकरराव बाळा वाजे यांनी यांच्या नावाने त्यांनी या दवाखाना सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थानं त्यांची सेवा अत्यंत मोठी. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आहे, निवृत्तीनाथाची सेवा आहे आणि ही सेवा करत असताना खऱ्या अर्थानं त्यांना जे पायीवारीमध्ये जे वारकऱ्यांना जे पुण्य मिळणार आहे त्यापेक्षा काकणभर जे वारकरी आजारी पडलेले त्यांची जी सेवा करतात ते या ठिकाणी जो खासदार डॉक्टर आपलं राजाभाऊ वाजे त्यांचे सहकारी डॉक्टर नाईकवाडे यांच्या माध्यमातून जी वारकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्तम अशी सोय होत आहे. कुठली गोळी शिल्लक नाही असं कधीच झालं नाही. सर्व गोळ्यांच्या औषधांशी सर्व दृष्टिकोनातून या ठिकाणी माननीय खासदार डॉक्टर राजाभाऊ वाजे यांची सेवा आहे. त्या सेवेचं मूल्यमापन आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यामध्ये शब्द अपुरे पडतात. पांडुरंगांनी त्यांना अशीच सेवा करण्याची शक्ती देवो ही निवृत्तीनाथाच्या चरणी. रामकृष्ण हरी.